नमस्कार मित्रांनो, औषधे रानावनातल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतोय. मित्रांनो, ही जी वनस्पती दिसते आघाडा ही वनस्पती आहे, जंगलामध्ये आढळणारी. तिला काटे असतात, ते कपड्यांना लावले की असे उलटे होऊन रुततात. मित्रांनो, ह्या वनस्पतीचे बरेच उपयोग आहेत. ह्या वनस्पतीचे कोवळे तुरे घ्यायचे, हे बघा, हे तुरे घ्यायचे आणि वर्षातनं फक्त दहा दिवस याचं सेवन करावं, हे खावे. हे खाल्ल्यानंतर माणूस तरुण दिसायला लागतो, माणसामध्ये नवीनच उत्साह यायला लागतो. आणि मित्रांनो, हे जे बी आहे, हे बीची जर खीर बनवून खाल्ली तर भूक कमी होते. जर भूक कमी करायची असेल तर या यातलं बी खावं. आणि जर तरुण दिसायचं असेल तर हे कोवळे तुरे खावेत. ही वनस्पती मित्रांनो, साप चावला असेल, विंचू चावला असेल, त्याच्या दंशावर ह्या वनस्पतीची मुळी घेऊन लेप करतात, विष लगेचच उतरतं. एखादी माता भगिनी डिलिव्हरी व्हायची असेल तर ह्या वनस्पतीची मुळी फक्त त्या मातेच्या कमरेखाली ठेवावी, सुलभ डिलिव्हरी होते. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर मुळी लगेचच काढून फेकावी. असा ह्या वनस्पतीचा चमत्कार आहे. मित्रांनो, व्हिडिओ नवीनच बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा.